आज नागपंचमी, जिच्या नावातच तिचा अर्थ दडलेला आहे. नागपंचमी म्हणजे सर्वे सर्वा नागासाठी साजरा केला जाणारा सण. श्रावण महिन्यातल्या पंचमीला, शुक्ल पक्षातल्या पंचमीला हा सण साजरा केला जातो. आपल्या भारतातील असंख्य जनता ही शेती या व्यवसायावर अवलंबून असलेली आहे आणि नाग आणि साप हे शेतकऱ्यांचे मित्र समजले जातात. तर भारतामध्ये अशा असंख्य पर्यावरणातल्या ज्या काही असंख्य गोष्टी आहेत, त्या सर्वांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वर्षभर अनेक निसर्गातील विविध घटकांचा अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं पूजा केले जातो आणि त्याचप्रमाणे हे उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. आणि त्यामध्ये तर आपला हा ऑगस्ट महिना म्हणजे सणांची एक ओळच आहे, कतार म्हणतात त्याला हिंदीमध्ये. एक सणाची ओळ आहे ती एका लाईन पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत या ऑगस्ट महिन्यामध्ये सण साजरे होतात. त्यामुळं प्रत्येक भारतीय या ऑगस्ट महिन्याची आतुरतेनं वाट पाहतो. ऑगस्ट महिना पूर्ण जगामध्ये आहे, पण भारतीयांसाठी खूप वेगळा आहे, कारण ही भारत माता जिच्या हातात तिरंगा आणि ओठात गंगा आहे, हा तो भारत आहे जो कधी सत्यम शिवम सुंदरम, कधी वंदे मातरम, तर कधी पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग याच पद्धतीने या महिन्यात वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या प्रांतात, वेगवेगळ्या लोकांमध्ये, वेगवेगळ्या समाजांमध्ये अगदी वेगवेगळी सण साजरी केली जातात आणि तेही असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं पूजा केली जाते. माझा भारत तो नीलकंठ आहे जो स्वतः विष पिऊन दुसऱ्यांना अमृत दान करतो. माझा भारत तो विश्वगुरु आहे जो जगाला विश्व बंधुत्वाची संकल्पना देतो, उपदेश देतो. आणि तेही काय म्हणून, तर आपल्या भारताबाहेरच्या लोकांना माझ्या बंधू भगिनींनो हे संबोधित करून आपण विश्वबंधुत्वाचा काय केलेला आहे, उपदेश केलेला आहे. म्हणून आज भारताला विश्वगुरु असं संबोधलं जाते. मी त्या भारताची नागरिक आहे जिथे जनकल्याणासाठी राजपुत्र संन्यास घेऊन गौतम बुद्ध बनतात आणि मी त्या भारताची नागरिक आहे जिथे पित्याच्या एका वचनासाठी राजपुत्र सिंहासन सोडून वनवास पत्करतात आणि प्रभू श्रीराम बनतात. मी त्या भारतातून येते जिथे शांतीचा पहिला शंखनाद आणि मानवतेचा अंतिम ठिकाणा आहे. माझा भारत प्रेमाचे पुण्यस्थान, अहिंसेचे जन्मस्थान आहे. तरी सुद्धा आपल्या भारत मातेचा अनादर झाला तर इथला बच्चा बच्चा हनुमान आहे. मी त्या भारतातून येते जी वीरभूमी भारत माता वीर मातेची वसुंधरा म्हणून ओळखली जाते.
वो सर झुक नहीं सकता जिसे कट जाना आता है. आपण जगाला अहिंसेचा आणि शांततेचा जरी संदेश दिलेला असला तरी आपल्या या भारतामध्ये भारत मातेच्या रक्षणासाठी अनेक लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. आणि म्हणूनच या भारतभूमीच्या रक्षणासाठी अगदी "माये रंग दे बसंती चोला" असं गीत म्हणत, हसत हसत आणि गाणं गुणगुणत फासावर चढलेले आपले शहीद भगतसिंग आहेत. आणि त्यांनाच आठवण करण्याचा आजचा दिवस जो आहे, आजचा आपला क्रांती दिन, हे सगळ्यात मोठं या ऑगस्ट महिन्याचं वैशिष्ट्य आहे. आणि याची प्रत्येक भारतीय आतुरतेनं आणि अगदी आतुरतेनं वाट पाहतो, कारण या दिवशी अशा बलिदान दिलेल्या सगळ्याच लोकांचा काय आठवण करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. या हुतात्म्यांना अभिवादन करण्याचा आणि या हुतात्म्यांना प्रणाम करण्याचा हा सगळ्यात महत्वाचा दिवस आहे. कारण कोणत्याही हुतात्म्याला एकदा मरण येत नाही, ते दोनदा येतं. त्याचं कारण असं आहे की एकदा मरण येतं जेव्हा त्यांचं शरीर त्यांचं प्राण सोडतात आणि दुसऱ्यांदा मरण येतं जेव्हा आपल्यासारखी जनता त्यांच्याकडून शिकणं सोडून देते, त्यांच्या आयुष्यावरून काहीतरी शिकणं सोडून देते. म्हणून नवीन जन्मलेल्या प्रत्येक मुलाला, माहीत नसलेल्या प्रत्येक माणसाला आजचा हा दिवस माहीत झाला पाहिजे, कशासाठी आहे, काय आहे आणि कशामुळे साजरा केला जातो. तर आजचा हा 9 ऑगस्ट क्रांती दिन जो आहे तो तुम्हाला सांगितलाच की बलिदानांना आठवण करण्याचा दिवस आहे. आणि या दिवसाची सुरुवात 9 ऑगस्ट दिवशीच का झाली आणि 9 ऑगस्ट हीच तारीख का निवडण्यात आली, तर त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे, 9 ऑगस्ट 1942 रोजी क्रांती मैदानावर मुंबईमध्ये सर्वात पहिल्यांदा अगदी अहिंसेचं तत्व आयुष्यभर पाळणाऱ्या गांधीजींनी सुद्धा याच दिवशी बरोबर 82 वर्षाखाली याच तारखेला त्यांनी सांगितलं, करा किंवा मरा, या भारतभूमीच्या रक्षणासाठी तुम्ही लढा आणि आपला जर भारतभूमी मुक्त होत नसेल तर जीव द्या, पण भारतभूमी ही स्वतंत्र झालीच पाहिजे. आणि स्वातंत्र्याच्या मार्गातला हा सगळ्यात मोठा पाऊल ठरला गेला आणि तेथूनच स्वातंत्र्याची खूप मोठी सुरुवात झाली. म्हणून स्वातंत्र्य दिनाच्या अगोदर हा 9 ऑगस्ट क्रांती दिन साजरा केला जातो. आज आता आपण हे माहीत असावं सगळ्यांना, नवीन बालकांना सगळ्यांना माहीत असावं म्हणून शाळेत हा दिवस साजरा केला. पण या दिवसाचं फक्त साजरा करणं एवढंच महत्व नाहीये. फक्त नोटावर छापण्यासाठी गांधीजींना हा मंत्र दिला नव्हता. फक्त 1.5 मीटर कपड्यासाठी आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोसनी हिटलरला डोळे दाखवले नव्हते. फक्त माय रंग दे बसंती चोला हे गाणं गाण्यासाठी भगतसिंगांनी आपला जीव दिला नव्हता. तर त्यांच्या स्वातंत्र्याच्या ज्या कल्पना होत्या त्या आपल्याला सत्यात उतरवायच्या आहेत. त्यांच्या अपेक्षा आता आपल्याला पुढे चालायच्या आहेत. तेव्हाच हा हुतात्मा दिन आपला खरा ठरेल आणि आपण चांगल्या पद्धतीनं साजरा केलो असा म्हणता येईल. धन्यवाद.